आम्ही बी दुसऱ्याकडूनच कामं करून गेले, तेव्हापासून थोडासा प्रत्येकच मुख्याध्यापकावर काम करण्याचा लोड वेगळ्या पद्धतीने वाढला. ज्याला येते ते परफेक्ट झाले, पण त्यांनी यांच्या कालावधीमध्ये अतिशय उत्कृष्ट शाळा चालवली आजपर्यंत. पुन्हा शेवटी संस्थेअंतर्गत जे काही मतभेद झाले, पण शेवट गोड झाला. त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून मनपूर्वक अभिनंदन करतो. यापुढे आता राहिलेले
विद्यार्थ्यांची शिस्त असो. खरंच म्हणजे आम्ही जवळपास 15 वर्ष झालं मी मंजूर सरांचं पाहतो की त्याचं कार्य, कधी चाय देखील पाजवा म्हणायची गरज नाही. त्यांना जेवढी खुशी वाटत, म्हणजे सगळं सर्व स्टॉप असलं की ॲटोमॅटिक त्याच्या मनामध्ये येते आणि त्यांनी चाय मागवणे, नाश्ता मागवणे, इथपर्यंत त्यांनं शिक्षकावरही प्रेम केलेलं आहे. आणि त्यांच्या उर्दू विभागावरच नाही तर त्या त्या ठिकाणी तीन युनिट चालतात, माध्यमिक, प्राथमिक, मराठी मीडियम आणि उर्दू. कधीच भेदभाव केला नाही, सर्वांना प्रेम देण्याचं काम केलेलं आहे. आणि कुठलीही गोष्ट अडचण आली तर आधी कुणाकडे पळायचं तर त्यांच्याकडून शिकावं, गुरुनाथराव साहेबाकडे जायचं. गुरुनाथराव साहेबांनी याला
ते आमच्यातून आज रिटायर झालेले आहेत, निघून गेले असं म्हणण्यापेक्षा रिटायर झाले बाजूला.
आज आपले मित्र आदरणीय मगदुम सर सेवानिवृत्त झाले आहेत. त्या अनुषंगाने आज महासंघाच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित केला होता आणि सत्काराला हे शुभेच्छा द्या तुम्ही.
आज या ठिकाणी विद्याविकास प्राथमिक शाळा कंधार येथे खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाच्या वतीनं व खाजगी मुख्याध्यापकाच्या वतीनं आणि खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे कंधार तालुक्यात एक व नांदेड जिल्ह्याचे एक धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय मंजूर अहमद सर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ व खाजगी मुख्याध्यापक व खाजगी शिक्षक यांच्या वतीनं हा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. मी हरिहर चिवडे, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ प्रांत उपाध्यक्ष या नात्याने आम्ही त्यांना या ठिकाणी अशा शुभेच्छा देतो की त्यांचं हे कार्य या श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या मखदुमिया उर्दू प्राथमिक शाळेमध्ये एक मुख्याध्यापकाची अतिशय चांगल्या प्रकारची जबाबदारी त्यांनी पार पाडली, त्याबरोबर संस्थेची जबाबदारी पार पाडली व महासंघाच्या कार्यामध्ये अतिशयपणे अग्रगण्य असायचे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं प्रशासन त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये चालवलं. महासंघासाठी तळमळ आणि धनानं झटणारे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आज सेवानिवृत्त होत आहे. सेवानिवृत्त जरी झाले तरीही ते आमच्या महासंघाशी एकनिष्ठ राहून प्राथमिक शिक्षक महासंघाच्या वतीनं, कंधार तालुक्याच्या वतीनं भास्कर कळकेकर सर आणि सर्व मुख्याध्यापक व जिल्हा महासंघाच्या वतीनं व महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ प्रांत कार्यकारिणीच्या वतीनं सुद्धा त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं आणि अशाच प्रकारे संघटनेचं तर कार्य याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन, आपले धन्यवाद. आपल्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं तुम्ही आमचा सत्कार केलात त्याबद्दल आपले हार्दिक आभार.
देखो, आज जो मेरा स्वागत करे है रिटायर होने का, और मैं पहले संस्था का शुक्रिया अदा करता हूँ, ढोंडके साहब का, गुरुनाथ साहब का और तमाम संस्था के मेंबरान का, मुझे संभाल के लेके चले। और महासंघ का शुक्रिया अदा करना चाहता हूँ, पूरे HM लोगों का। आज मुझे विद्या विकास में शाहपुरे सर और तमाम HM लोग, टीचर लोगों ने बुला के मुझे सम्मान करे, इस्तकबाल करे। और इसके पहले 2019 में हजकू जाते में वो याद आ रही है मुझे, ये पब्लिक थी, ये पूरे लोग थे, मेरा सत्कार करे यहाँ बुला कर केंद्र प्रमुख के साथ। और सब हुक्म देंगे, मैं आपके साथ रहूँगा, यहाँ रहूँगा, नारायण रहूँगा, महासंघ के साथ रहूँगा। शुक्रिया अदा।